आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.
राजस्थानातून अपघाताची एक भीषण घटना समोर आली आहे. 3 दिवसांपूर्वी घडलेल्या या अपघाताचे धक्कादायक सीसीटीव्ही फुटेज आता समोर आले आहे. या अपघातात एकाच कुटुंबातील सहा जणांचा बळी गेला आहे. या अपघातात सुरुवातीला एका अज्ञात वाहनाने कारला धडक दिल्याची माहिती पुढे आली. मात्र सीसीटीव्ही फुटेजनुसार ट्रक चालकाच्या एका चुकीमुळे हा भीषण अपघात घडल्याचे समोर आले आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. रविवारी सकाळी 7च्या सुमारास राजस्थानमधलं एक कुटुंब सवाई माधोपूर एक्सप्रेसवरून सीकरहून त्रिनेश गणेश मंदिराकडे जात होते. त्यावेळी एका ट्रकने कुटुंबाच्या कारला जोरदार धडक दिली. या धडकेत कुटुंबातील सहा जणांचा जागीच मृत्यू झाला. मृतांमध्ये तीन महिला आणि तीन पुरुषांचा समावेश आहे. या अपघातात दोन लहान मुले देखील जखमी झाली आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना रुग्णालयात दाखल केलं. मात्र 3 दिवसांनी या अपघाताचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे. सीसीटीव्ही फुटेजनुसार महामार्गावर धावणाऱ्या ट्रकने अचानक युटर्न घेतल्याने मागून येणारी कार ट्रकला धडकली. अपघात झाल्याचे पाहून रस्त्याच्या कडेला ट्रकजवळ उभ्या असलेल्या काही लोकांनी रेलिंगवरून उड्या मारून पळ काढला. अपघातानंतर ट्रक चालकानेही संधी साधून तेथून पळ काढला. अपघातानंतर मिळालेल्या माहितीच्या आधारे बोली पोलिसांनी काही तासातच ट्रक ताब्यात घेतला, पण त्यामध्ये ट्रक चालक नव्हता. पोलिसांचे पथक ट्रक चालकाचा शोध घेत आहे. मुकुंदगडचे रहिवासी असलेले हे कुटुंब रणथंबोर त्रिनेत्र गणेश मंदिराच्या दर्शनासाठी सीकरहून सवाई माधोपूरला जात होते. या अपघातात सीकरचे रहिवासी मनीष शर्मा, त्यांची पत्नी अनिता शर्मा, सतीश शर्मा, पूनम, संतोष आणि कैलास यांचा जागीच मृत्यू झाला. तर या अपघातात मनन आणि दीपाली ही दोन मुले जखमी झाली आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.